दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. Address: Parishram building, Galaxy photo studio शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहोपाडा, रसायनी. चोप्रा दत्तात्रय शिंदे.
मोहोपाडा येथे जगदगुरु नरेंद्राचार्य महाराजांची हिंदू नववर्ष स्वागत यात्रा उत्साहात. हिंदू नववर्ष म्हणजे चैत्रशुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडव्यानिमित्त अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या जिल्हा सेवा समिती उत्तर रायगडच्या वतीने मोहोपाडा रसायनीत ढोल ताशांच्या गजरात भव्य दिव्य नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात आली. सांस्कृतिक दर्शन तसेच आध्यात्मिक सामाजिक संदेश याचा मिलाप या मिरवणुकीत पाहायला मिळाल्याने या शोभायात्रेने मोहोपाडा खालापूर वासियांचे लक्ष वेधून घेतले. या स्वागत यात्रेत सामाजिक जाणीवांची जागृती होणारे परंपरा आणि ऐतिहासिक चित्ररथ पनवेल, अलिबाग, उरण, पेण, खालापूर, सुधागड, कर्जत आणि रोहा आदी तालुक्यातून सहभागी झाले होते. हिंदू संस्कृतीचे जतन व्हावे, सर्व लोकांनी एकत्र यावे. हिंदू संस्कृतीचे जतन व्हावे, सर्व लोकांनी एकत्र यावे, विविधतेत एकतेचे दर्शन व्हावे, संत परंपरेचा वारसा जपला जावा, नवीन पिढीवर संस्कार व्हावेत यासाठी दरवर्षी गुढीपाडव्यानिमित्त परमपूजनीय जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या जिल्हा सेवा समिती उत्तर रायगडच्या वतीने भव्य स्वागत यात्रेचे आयोजन करण्यात येते. या शोभायात्रेची सुरुवात परमपूजनीय जगद्गुरु श्रींच्या धूपारतीने हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीत अचानक मैदान मोहोपाडा येथून प्रस्थान होऊन आळी आंबिवली, मोहोपाडा गाव, मोहोपाडा बाजारपेठ, नवीन पोसरे ते जनता विद्यालय मोहोपाडा या मार्गाने संपन्न झाले. शोभायात्रेत विविध सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि सामाजिक चित्ररथांचा समावेश करण्यात आला होता. संत जनाबाई देखावा, प्रभू रामचंद्र दरबार देखावा, झाशीची राणी देखावा, धर्मक्षेत्र देखावा, मरणोत्तर देहदान देखावा, भजन पथक, झांज पथक, लेझिम पथक, भगवा झेंडा पथक, कलश पथक, नववर्ष गुढी पथक, कोळी नृत्य, बेंजो पथक, बुलेट पथक, हिंदू धर्म जागृती फलक पथक आणि सामाजिक जाणीवेबद्दल जागरूकता निर्माण करणाऱ्या विविध चित्ररथांचा समावेश होता. मिरवणूक मोहोपाडा गावात येताच ग्रामपंचायत सदस्या रसिका राकेश खराडे यांनी आरती ओवाळणी करून मनोभावे पूजन केले. स्वागत यात्रा मोहोपाडा जनता विद्यालय मैदानावर पोहोचताच सरपंच उमाताई संदीप मुंडे, सरपंच विनोद खवले, माजी सभापती नरेश पाटील, माजी सभापती रमेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य केदार भोईर, सदस्य आकाश जुईकर, सुभाष आहिर, मनीष गायकवाड, संतोष पांगत, रमेश पाटील, हभप काशीनाथ महाराज, चेतन जाधव, जनार्दन मालुसरे, मंगेश पाटील, प्रदीप पाटील, व्यापारी संघटना अध्यक्ष मोहोपाडा, सचिन मालकर, व्यापारी संघटना सचिव मोहोपाडा, निलेश जुनगरे, योगेश खाणे, शिवराम कवडे, मनोज सोमानी, चंद्रकांत खेडेकर, ग्रामपंचायत सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य शशिकांत देशमुख, अमित शहा आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शोभायात्रेच्या माध्यमातून जनम संस्थांच्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या सामाजिक उपक्रमांची माहिती देण्यात आली. त्याचबरोबर विविध फलकांचाही शोभायात्रेत समावेश होता. या शोभायात्रेत उत्तर रायगड जिल्ह्यातून 1700 ते 1900 भाविक भक्तगण उपस्थित होते. ही शोभायात्रा पाहण्यासाठी खालापूरकरांनी प्रचंड गर्दी केली होती. शोभायात्रा यशस्वी होण्यासाठी जिल्हा सेवा समिती खालापूर, तालुका सेवा समिती, सेवा केंद्र समितीतील सर्व पदाधिकाऱ्यांनी खूप परिश्रम घेतले. बाळकृष्ण चव्हाण, जिल्हा निरीक्षक स्वस्वरूप संप्रदाय उत्तर रायगड, प्रमोद परदेशी, जिल्हाध्यक्ष स्वस्वरूप संप्रदाय उत्तर रायगड यांच्या मार्गदर्शनानुसार या शोभायात्रेचे नियोजन करण्यात आले होते. रसायनी राकेश खराडे.